ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापुरात भाजपानं दिला अजितदादांच्या राष्ट्रवादीला दणका. हसन मुश्रीफांचा अत्यंत जवळचा माणूसच फोडला. हसन मुश्रीफांच्या गडाला लावला भाजपानं सुरुंग. पाहूया विस्तृत बातमी. नमस्कार, मी शर्वरी. शिवसेनेनं नुकताच भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम केल्यानंतर आता भाजपानं थेट राष्ट्रवादीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनाच जोरदार दणका दिलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेनं नुकताच भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला दणका दिल्यानंतर आता भाजपनं थेट राष्ट्रवादीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना दणका देत मंत्री मुश्रीफ यांचा अत्यंत विश्वासू माणूस फोडून तब्बल पंचावन्न जणांचा पक्षप्रवेश कार्यक्रम आज मुंबईत पार पाडलेला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसचे माजी नगरसेवक दिलीप पोवार, सरस्वती पोवार, राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक उत्तम कोराणे यांच्यासह जवळपास पंचावन्न जणांनी मंगळवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुंबई येथे हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणूक महायुतीतर्फे लढविण्याच्या घोषणा महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्यांनी केल्या आहेत खऱ्या, पण या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील अनेक जण महायुतीत येण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र भाजप आणि शिवसेनेकडून महायुतीतीलच पदाधिकारी गळाला लावण्याचे काम सुरू आहे. यामुळं असा प्रश्न निर्माण होतो की राजकारणात कसं घडतंय हे आपण पाहतो. सर्वसामान्य माणसांचा अधिकार असतो नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडणुकात निवडून आणण्याचा, परंतु जर जनतेला न विचारता, जनतेशी कुठलीही चर्चा न करता नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार किंवा कोणतेही लोकप्रतिनिधी पक्ष जर बदलत असतील तर ही नैतिक जबाबदारी त्या नगरसेवकांची किंवा त्या नेत्याची नाही का, असा प्रश्न वारंवार निर्माण होतो. मतदानाच्या वेळी ही जनता मतदान द्या, विकासाच्या भल्या मोठ्या शब्द वल्गना करत असतात, परंतु वास्तव हे वेगळंच असतं. मतदारांना काहीच किंमत नसते. हे सुज्ञ मतदारांनो, आता तुम्ही जाणून समजून मगच आपला नेता निवडा, कारण ज्यावेळी पक्षबदली करतात त्यावेळी हे तुम्हाला विचारतात का, हा आमचा थेट जनतेला प्रश्न. आणि हो, या विषयावर आपली कमेंट आम्हाला तुम्ही जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. नमस्कार.